नमस्ते, मी Kranti patil आपणा सर्वांना मनापासून नमस्कार करते. आज 21 फेब्रुवारी हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय जागतिक मातृभाषा दिन म्हणून साजरा करतो. आणि ही मातृभाषा प्रत्येकानं जतन करण्याचा आज खरोखरच संकल्प केला पाहिजे. कारण भाषा म्हणजे केवळ संवादाचं साधन नाही, तर ती एक महत्त्वाचे माध्यम आहे आपल्या संस्कृती आणि परंपरा जतन करण्याचं. कारण यातूनच तर आपली ओळख दिसून येते. प्रत्येक व्यक्तीसाठी मातृभाषा ही विशेष असतेच नव्हे, असायलाच पाहिजे असं माझं तरी मत आहे. कारण ती केवळ शब्दांचा समूह नाही, तर या भाषेमुळंच, मातृभाषेमुळं आपण आपल्या भावना आणि विचार अत्यंत प्रभावीपणे व्यक्त करू शकतो. भाषेच्या संवर्धनासाठी आणि जागरूकतेसाठी 21 फेब्रुवारी हा दिवस जागतिक मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. माणसाच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका कोण बजावत असेल तर ती आपली मातृभाषा असते. भाषाच तर आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. आपण आपले विचार जेवढे आपल्या मातृभाषेतून सहज आणि स्वाभाविकपणे व्यक्त होऊ शकतो, तसं इतर कोणत्याच भाषेतून आपण तसं व्यक्त होऊ शकत नाही. कारण लहानपणी शिकलेली ही भाषा आपल्या विचारक्षमतेला विकसित करते आणि आपल्यालाही समाजाशी जोडते. मातृभाषा म्हणजे आपल्या अस्तित्वाचा आणि ओळखीचा अविभाज्य भाग आहे आणि म्हणूनच आपण आपल्या मातृभाषेचं संरक्षण आणि संवर्धन करणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे आणि ती स्वीकारली पाहिजे.
जर आपणच आपल्या मातृभाषेकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात आपल्या पुढील पिढ्यांनी ती भाषा शिकण्याची संधीच मिळणार नाही. आणि म्हणून आपल्या मातृभाषेचा सन्मान करा, जास्तीत जास्त त्याचा वापर करा, तरच आपले समाजाचे आणि या मातृभाषेचे संबंध जन्मोजन्मी अधिकाधिक दृढ होतील यात शंका नाही. कारण ही जी आपली भाषा आहे, हे मातृभाषेतले आपले शब्द आहेत, ते खरोखरच आपल्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवत असतात. तेच तर आपली एक तीच तर आपली एक वेगळी ओळख करून देत असते. आणि खरोखरच अशा ह्या माझ्या मातृभाषेनं आणि माझ्या या मातृभाषेच्या शब्दांनी मलाही एक वेगळी ओळख निर्माण करून दिलेली आहे. आणि म्हणून मलाही माझ्या मातृभाषेचा खरोखरच खूप अभिमान आहे. लहानपणीच अ, आ, ई हे शब्द कानावर येतात. आई ह्या शब्दानंच आपण आपल्या आयुष्याची सुरुवात करत असतो. आणि हे अ, आ, ई शब्द गिरवूनच तर आज मी माझे विचार माझ्या शब्दातून व्यक्त करू शकते. आणि म्हणूनच हे शब्द, ही मातृभाषा मला अत्यंत प्रिय आहे. आणि आजची माझी कविताही या शब्दांसाठीच आहे. तर चला वळूया माझ्या कवितेकडं. माझ्या कवितेचं नाव आहे शब्दांची झाले. ज्या शब्दांनी मला माझी एक वेगळी ओळख निर्माण करून दिली असे माझे मातृभाषा मराठी आणि मराठीतले शब्द आणि या शब्दांसाठी मी आजची ही माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे शब्दांची झाले. शब्दांचंच लेणं, शब्दांचाच साज. शब्दांचंच लेणं, शब्दांचाच साज, शब्दांचाच आधार, शब्दांचीच धार. शब्दांचंच लेणं, शब्दांचाच साज, शब्दांचाच आधार आणि शब्दांचीच धार. क्षणोक्षणीची सोबत, क्षणोक्षणीची सोबत, क्षणोक्षणीचा सवंगडी.
क्षणोक्षणीची सोबत, क्षणोक्षणीचा सवंगडी, क्षणोक्षणी जगण्यासाठी शब्दांचीच बेडी. क्षणोक्षणीची सोबत, क्षणोक्षणीचा सवंगडी, क्षणोक्षणी जगण्यासाठी शब्दांचीच बेडी. शब्दांनीच दिले बळ, शब्दांनीच दिले बळ, शब्दांनीच सावरले. शब्दांनीच दिले बळ, शब्दांनीच सावरले. शब्दांच्याच सोबतीने संकटांना झेलले. शब्दांनीच दिले बळ, शब्दांनीच सावरले. शब्दांच्याच सोबतीने संकटांना झेलले. शब्दांनीच अर्थ दिला, शब्दांनीच अर्थ दिला, जाणिले उत्कट उमाळे. शब्दांनीच अर्थ दिला, जाणिले उत्कट उमाळे. कधीचीच झाले शब्दांची, शब्दांपाशीच झाले मोकळे. कधीचीच झाले शब्दांची, शब्दांपाशीच झाले मोकळे. धन्यवाद. तर माझी कविता तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेते. जय हिंद.